काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री milind deora यांनी काल रविवारी काँग्रेसची साथ सोडून आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. यामुळे मुंबईत काँग्रेसला मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. रविवारी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. या पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर milind deora यांच्या राजकारणाला आता यांचं जे राजकारण आहे ते पुन्हा एकदा कुठेतरी चर्चेत आल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसच्या पक्षातले वरच्या फळीतले नेते आणि एक प्रबळ नेते, प्रभावी चेहरा म्हणून milind deora यांच्याकडे पाहिलं जातं आणि milind deora यांनी आपल्या काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि लगेचच त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. त्यामुळे मुंबईत आता काँग्रेसला मोठं खिंडार पडल्याचं पाहायला मिळतंय. milind deora हे काँग्रेसचा दक्षिण मुंबईतला एक प्रभावी चेहरा मानले जातात आणि दक्षिण मुंबई म्हणजे मुंबईतला एक हाय प्रोफाईल लोकसभा मतदारसंघ मानला जातो आणि याच मतदारसंघावरून मागच्या काही काळापासून महाविकास आघाडीत धुसफूस सुरू असल्याचं पाहायला मिळत होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर हा मतदारसंघ जो आहे तो त्यासाठी कुठेतरी शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये एक प्रकारची स्पर्धा सुरू झाल्याचं
वरूनच आता milind deora जे आहेत ते नाराज असल्याचं पाहायला मिळत होतं आणि लगेचच या नाराजीच्या चर्चांनंतर त्यांनी लगेचच मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. या लोकसभा 2024च्या ज्या निवडणुका आहेत, आगामी निवडणुका, त्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देशात मोठमोठ्या राजकीय घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत आणि महाराष्ट्रात सुद्धा आता महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी ही बातमी आपल्या समोर आली आहे. मुंबईत विशेषतः काँग्रेसला हा मोठा झटका बसलाय. milind deora यांच्या या निर्णयावर आता महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. पाहूयात कोणी कोणी काय म्हटलंय. काँग्रेसमधूनच विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा या milind deora यांच्या या पक्ष सोडण्याच्या निर्णयावर प्रतिक्रिया दिली आहे. विजय वडेट्टीवार यांनी मोठं भाकीत करत पक्षानं सर्व काही करून देखील त्यांची कृती म्हणजेच milind deora यांची ही कृती म्हणजे नैतिकता आणि नीतिमत्ता संपुष्टात आणणार असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. खासदारकीच्या मोहापायी त्यांनी काँग्रेस सोडली आहे, मात्र ते ज्या जागेसाठी आग्रही आहेत ते त्या ठिकाणाहून milind deora निवडून येणं तर दूरच, पण त्यांना साधं तिकीट सुद्धा मिळणार नाही असा विश्वास यावेळी विजय वडेट्टीवार यांनी बोलून दाखवलाय. चंद्रपूर इथं ते बोलत होते, माध्यमांशी संवाद साधला विजय वडेट्टीवार यांनी आणि त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलंय. milind deora आणि त्यांचे वडील म्हणजेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुरली देवरा यांच्यासोबत काँग्रेसचं फार जुनं नातं आहे. पक्षानं त्यांना सर्व काही दिलं. एखाद्या वेळी केवळ खासदारकीच्या लोभापायी त्यांनी असा निर्णय घेतलाय, हे अतिशय चुकीचं आणि दुर्दैवी आहे असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. तसंच विजय वडेट्टीवार असंही म्हणालेत की मी विश्वासानं सांगू शकतो, मिलिंद देवरा हे परत खासदार होणार नाहीत. ते ज्या जागेसाठी त्यांनी पक्ष सोडून गेले आहेत, ज्या जागेसाठी ते निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत, त्या दक्षिण मुंबईवर ठाकरे गटाच्या शिवसेनेची सत्ता आहे. त्यामुळे अशा स्थितीत असा निर्णय घेणं आणि पक्षाला धोका देणं हे अतिशय चुकीचं आहे. मी पूर्ण विश्वासानं सांगतो, ज्या जागेसाठी ते आग्रही आहेत त्या ठिकाणाहून ते निवडून येणं तर दूरच, त्यांना साधं तिकीट सुद्धा मिळणार नाही, अशी प्रतिक्रिया आणि असा विश्वास यावेळी विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलाय. तसंच पक्षाशी बेईमानी फार काळ टिकत नाही असं सुद्धा वडेट्टीवार यांनी म्हटलंय. एकीकडे पक्षाच्या नावावर सगळं मिळवणं आणि दुसरीकडे पक्षाशीच अशी कृती करणं ही नैतिकता आणि नीतिमत्ता संपुष्टात आणण्याचं काम आहे. मला खात्री नाही तर मला पूर्ण विश्वास आहे त्यांना तिथून तिकीट मिळणारच नाही, कारण दक्षिण मुंबईची जागा पाडून घेऊ इच्छित असले तरी याला भाजपचाच विरोध होईल. त्यामुळे भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या भांडणात काँग्रेस आणि भाजप दोघेही झिरो होतील हे मी विश्वासानं सांगू शकतो. ज्यांना सर्व मिळालं त्यांनी आज बेईमानी केली आहे आणि बेईमानी फार काळ टिकत नाही असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. तसंच हा जो मतदारसंघ आहे देवरा यांचा मतदारसंघ दक्षिण मुंबईतला, या दक्षिण मुंबईवर खरं तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं कुठेतरी दावा केला होता आणि ही जागा आता ठाकरे गटाकडे जाणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या आणि ठाकरे गटानं सुद्धा असंच म्हटलं होतं. त्यामुळेच देवरा यांची नाराजी होती आणि त्यानंतर त्यांनी राजीनामा दिल्याचं समोर आलं. यावर आता ठाकरे गटाची सुद्धा प्रतिक्रिया आली आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावर भाष्य केलंय. मिलिंद देवरांच्या शिवसेनेतल्या पक्षप्रवेशाबद्दल बोलताना संजय राऊत असं म्हणाले आहेत की मला याबद्दल काहीच वाटत नाही. मुळात असं आहे की हा महाराष्ट्र आहे, जर कोणी निवडणुका लढवण्यासाठी किंवा एखाद्या पक्षासाठी एखाद्या पदासाठी जर का पक्ष बदलणार असतील तर ती महाराष्ट्राची परंपरा सुरू झालेली आहे. या परंपरेनुसार ते पक्ष बदलतायत, त्यावर काँग्रेस पक्षानं भूमिका घ्यावी. यावर मी कशा करता बोलू, माझ्या पक्षाचा आणि त्यांच्या पक्षाचा काही संबंध नाही असं संजय राऊतांनी म्हटलं. तसंच आता कुठे राहिली आहे निष्ठा, विचारधारा, आता तर सत्तेचं राजकारण आहे असंही संजय राऊतांनी म्हटलंय. तसंच खोक्यांचं राजकारण आहे, आम्ही काँग्रेसचे वरिष्ठ नेते मुरली देवरा यांना ओळखतो. इथं त्यांनी मिलिंद देवरा यांचे वडील मुरली देवरा यांचा उल्लेख केला आहे. मुरली देवरा हे मोठे नेते होते, काँग्रेसबद्दल त्यांची निष्ठा होती असं म्हणत संजय राऊतांनी milind deora यांच्यावर निशाणा साधलाय. तसंच राऊत यावर हा जो मतदारसंघ आहे दक्षिण मुंबईतला तो कुठेतरी ठाकरे गट दावा करत असल्याचं पाहायला मिळतं, त्यावर सुद्धा राऊतांनी भाष्य केलंय. अरविंद सावंत हे तिथले विद्यमान खासदार आहेत, ते 2 वेळा तिथून निवडून आलेले आहेत, त्यामुळे अरविंद सावंत हे शिवसेनेतर्फे निवडणूक लढवणार असतील तर त्यात काहीच चुकीचं नाही असं संजय राऊतांनी म्हटलं. ही जागा परंपरेनं शिवसेनेचीच आहे. मुंबईमध्ये जिथं जिथं शिवसेनेचे खासदार निवडून आलेले आहेत त्या जागांवर शिवसेनेचेच उमेदवार पुन्हा निवडून येतील अशी भूमिका सुद्धा यावेळी संजय राऊत यांनी मांडली आहे. तसंच या milind deora यांच्या या निर्णयावर राष्ट्रवादी काँग्रेसमधून सुद्धा प्रतिक्रिया आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. milind deora यांनी स्वतःच्या फायद्यासाठी काँग्रेसचा विचार सोडल्याची प्रतिक्रिया रोहित पवार यांनी व्यक्त केली आहे. सोलापुरात रविवारी प्रसारमाध्यमांशी रोहित पवार यांनी संवाद साधला आणि त्यावेळी त्यांनी हे भाष्य केलंय. रोहित पवार असं म्हणतायत की milind deora यांच्या काँग्रेस राजीनाम्यासह शिंदे गटात झालेल्या या प्रवेशावर त्यांनी भाष्य केलं आणि रोहित पवार असं म्हणाले की काँग्रेस सोडण्याचा milind deora यांचा हा निर्णय जो आहे तो व्यक्तिगत आहे, पण आजच्या काळात असा निर्णय घेणं हे अपेक्षित नाही. milind deora यांचे वडील मुरली देवरा यांनी त्यांच्या आयुष्यात राजकीय चढउताराच्या प्रसंगात पक्ष सोडण्याचा विचार कधीही केलेला नव्हता, याचा दाखला देत रोहित पवार असं म्हणालेत की milind deora यांनी दक्षिण मुंबई लोकसभेची निवडणूक 4 वेळा लढवली होती. महाविकास आघाडीच्या लोकसभा जागा वाटपाच्या समझोतानुसार दक्षिण मुंबईची जागा आता शिवसेना ठाकरे गटाकडे जाऊ शकते, त्यामुळे देवरा यांना तिथून निवडणूक लढवता येणार नसल्यामुळे त्यांनी राजकीय फायद्याचा, स्वतःच्या राजकीय फायद्याचा विचार करताना राजकीय भवितव्याचा विचार करूनच त्यांनी हा काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतला असावा, पण स्वतःच्या भवितव्याचा विचार करून पक्षाच्या विचारांना फारकत द्यायला नको होती असंही रोहित पवार यांनी म्हटलंय. कारण आजची जी परिस्थिती आहे ती विचारांशी विचारांनी लढवायची आहे, त्याकडे देवरा यांनी केवळ स्वतःच्याच वैयक्तिक राजकीय हिताचं पाहिलं आणि पक्षाच्या हितासाठी त्यांनी पक्षाच्या हिताचं दुर्लक्ष केलं असं जे मत आहे ते आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केलंय. मात्र या सगळ्या प्रकरणावर किंवा काँग्रेस सोडून मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचं कारण स्वतः milind deora यांनी सुद्धा सांगितलं. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला आणि यानंतर त्यांनी काँग्रेसवर सडकून टीका केल्याचं पाहायला मिळालं. तसंच milind deora यांनी जे कारण सांगितलं ते पाहूयात. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत प्रवेशासाठी आमंत्रण दिल्याचं सांगत यावेळी त्यांनी सांगितलं आणि यावेळचं आपलं कारण सुद्धा त्यांनी सांगितलं. एकनाथ शिंदे यांना मुंबई आणि महाराष्ट्राच्या हितासाठी काम करणारे चांगले लोक हवी आहेत आणि खासदार होऊन मी मुंबई, महाराष्ट्र, शिवसेना आणि शिंदे साहेबांच्या विजनचं उत्तम प्रतिनिधित्व करू शकतो असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचं मत आहे आणि म्हणूनच मी त्यांचा आभार मानतो असं milind deora यांनी या पक्षप्रवेशानंतर म्हटलंय. म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर ते कुठेतरी खासदार होणार असल्याचं त्यांनी स्वतःच सांगितलंय. जे त्यांनी असं म्हटलं की एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्या नावाचा उल्लेख करत त्यांनी असं म्हटलंय की मी खासदार होईन आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर आता कुठेतरी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदेकडूनच त्यांना खासदार करण्याचं सांगण्यात आल्याचं हे स्पष्ट होतंय.